लोकांसाठी काम करण्याची जाणीव म्हणजे सामाजिक बांधिलकी असते. त्यामुळे समाज उपयोगी उपक्रमांना अनन्यसाधारण महत्त्व आहे, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी नवीन पनवेल येथे केले. माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, वाहतूक पोलीस विभाग, नवीन पनवेल वेलफेअर असोसिएशन यांच्या पुढाकारातून पनवेल रेल्वे स्थानकातील नवीन पनवेल बाजूस उभारण्यात आलेल्या अस्थायी वाहन पार्किंग सेवेचे उद्घाटन तसेच हेल्मेट आणि वाहतूक पोलीस मित्र ओळखपत्राचे वाटप लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते बुधवारी करण्यात आले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सांगितले की, कामाची आस्था असेल तर काम करणे सोपे होते. माझ्या आयुष्यातील 75 वर्षे पूर्ण होत आहेत, तरीसुद्धा सामाजिक कार्य केल्याशिवाय स्वस्थ बसता येत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देशाच्या आणि राज्याच्या विकासासाठी प्रचंड मेहनत घेत आहेत. त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आपणही सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून समाजासाठी कार्यरत राहिले पाहिजे. केल्याने होत आहे, आधी केलेची पाहिजे या भावनेतून प्रत्येकाने समाजकार्यात आपला वाटा उचलला पाहिजे, असेही त्यांनी नमूद केले.
संदीप पाटील, भुजबळ किंवा आणखीन तुम्ही सर्वांनी ज्यांनी जे हे काम केलेलं आहे ते सर्व पाहिल्यानंतर आपल्याला सुद्धा याची जाणीव आहे, लोकांकरता काय ते करायला पाहिजे अशा प्रकारचं मनामध्ये कळकळ आहे. हे पाहिल्यानंतर नक्कीच वाटतं, म्हणजे आत्ताच मी पाहतो अशातला भाग नाही, ते आपलं काम मी नेहमीच बघतो. पण आज ह्या सत्रामध्ये ट्रॅफिकमुळं किती लोक मरतात, काय होतात, औदुंबर पाटील साहेबांनी आपल्याला सांगितलं, सगळं माहिती दिली आणि हे त्यांनी सांगायला फार अशातला भाग नाही. आपण रोज बघतो, आज इथं झालं, उद्या तिथं झालं, अशा प्रकारचं. तर त्या दृष्टीनं आणि लोकांच्या सोयीसुविधेकरता रेल्वेच्या बरोबर बसून चर्चा करून तुम्ही हे पदरात पाडून घेतलं तर रेल्वेकडनं एखाद्या पार्किंग पदरात पाडून घेणं इतकी सोपी गोष्ट नाही, पण ते तुम्ही करून दाखवलं. त्यांना इतकी काळजी आहे, पण त्याच्याकडे का झालं, तुमच्याकडे का झालं, तुमच्या मनामध्ये एक आस्था आहे, प्रेम आहे, वाटतंय की हे व्हायला पाहिजे. मी आल्यानंतर त्यांनी विचारलं, साहेब तब्येत पाणी काय, कसं काय? तर ठीक आहे, व्यवस्थित दिवसभर धावतोय पळतोय. दोन्ही कामात असलं की माणसाला वयाचं काय वाटत नाही. त्यांना माहीत झालं वाटतं मला 75 वर्ष झाली. माझं आता 75 वर्ष झालं आहे, अमृत महोत्सव चालू होत आहे. पण मी सुद्धा 12 तास आरामात काम करतो. वेळ फक्त अगदी धावपळीत लांब याचं जात नसतो, मेहनतीचं काम नसलं तर सकाळी 8 वाजल्यापासून लोक भेटायला सुरुवात होते आणि 8, 8:30, 9 पण वाजतात. तर 12 तास काम करतो. थकवा तसा जाणवत नाही, कारण आपण कामात असतो आणि कामामध्ये आपण सर्वांनी राहिलं तर देशाच्या प्रगतीदृष्टीने नक्कीच चांगलं होईल. ते काम करताना शिस्तीत काम करावं, कायदे कानून मोडू नये ही अपेक्षा आहे.
हे संस्कृतमध्ये यातायात नियम पालनम, देश विकास आहाता. याचा अर्थ असा आहे की वाहतूक नियमन जर आपण नाही केलं तर आपण देशाची देखील आपण प्रगती करू शकत नाही. कारण आपल्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये ह्या वाहतूक जामिंग आणि ह्या अस्ताव्यस्त पार्किंग केल्यामुळे आपल्या राष्ट्रीय उत्पन्नात 3% उत्पन्न आपण लॉस होत आहे. आपल्या जागतिक अर्थसत्ता व्हायचं असल्या कारणाने आपण सर्वांनी हा नियम पाळला पाहिजे. कारण मी उत्तर पूर्व राज्यात गेलो होतो, एक त्या ठिकाणी आशिया खंडातलं सर्वात सुंदर गाव आहे मॅलँगॉरमध्ये, मेघालय राज्यामध्ये. आणि त्या ठिकाणी डोंगराळ प्रदेश असल्या कारणाने रस्ते असे एकेरी आहेत, म्हणजे एक वाहन जाते एक वाहन येतं. तर एक साधारण एक 1.5 ते 2 किलोमीटर अशी लाईन सगळे वाहन उभे होते. त्या ड्रायव्हरला विचारलं, असे आपण लाईन का उभं आहेत? तर तो स्थानिक चालक असल्या कारणाने त्यानं सांगितलं की साहेब काय तर पुढे अपघात जायला आहे, आपण लाईनीत थांबूया, ते अपघात निघाले की आपण बरोबर निघून जाऊ. तर मी विचार केला की आपल्या इथं असतो असतं लगेच मोटरसायकलवाला पुढे गेला असता, तो आला असता, येता इतकी ती कैची झाली असती की तिथून दिवसभर ट्रॅफिक निघालं नसतं. त्याच्यामुळे जर उत्तर पूर्व राज्यामध्ये आपल्या देशाच्याच एका राज्यामध्ये जर हे नियम पालन होते तर आपल्याला का होऊ नये.
मी थोडक्यात फक्त या प्लॉटची माहिती पाहुणे आणि आपल्या सर्वांना सांगतो की नवीन पनवेलला आपण जर या रेल्वे स्टेशनला यायला बघायला गेलात तर सेक्टर 18, सेक्टर 17 म्हणजे बांठिया शाळेपासून संपूर्ण रस्ते हे बाईक लावून पॅक झालेले आहेत, कारण इथं कुठेच पार्किंगची व्यवस्था ची जागा जी आहे ती अपुरी पडते. म्हणजे रेल्वेची पार्किंग आहे, सिडकोची पार्किंग आहे, ती होऊन देखील पुरे पडते. गेली 2-3 वर्षापासून सातत्याने याच्यावर पार्किंगच्या संदर्भात जनआंदोलनं केली, सह्यांची मोहीम राबवली गेली, त्यांच्या DRM पर्यंत भावना आपल्या पोचवल्या गेल्या, परंतु कारवाई होत नव्हती. आणि पाठीमागे जर आपण बघत असाल तर खारघरसारखं रूफ पार्किंग याच्यावर चाललेलं आहे, परंतु गेली 4 वर्ष साहेब ते काम अर्धवट परिस्थितीत आहे आणि पुढील 1 वर्षातून होईल अशी चित्र दिसत नाहीत. आणि म्हणून रेल्वेबरोबर बैठका घेऊन त्याच्यामध्ये महत्त्वाचा मोलाचा वाटा जो उचलला तो वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री औदुंबर पाटील साहेब, सर्व वेलफेअर असोसिएशनचे पदाधिकारी भुजबळ साहेब, आम्ही सातत्याने 2-3 बैठका घेतल्या, त्यांना फोर्स केलं की ही जी जागा पडीक साहेब पूर्ण घाण आणि दुर्लक्षित होती, सगळं मटेरियल इथं पडलेलं होतं, ही जागा मोकळी करून द्यावी. जोपर्यंत तुमचं परमनंट स्ट्रक्चर होत नाही, कमीत कमी 500-700 गाड्या ज्या काय बसायच्या असतील तर बसतील, तर समोरचा चौक रिकामा होईल. उद्या काही इथे इन्सिडेंट घडला, आग लागली, फायरची गाडी जाऊ शकत नाही. नुकतीच नवी मुंबईमध्ये सानपाडा वाशी इथं घटना घडली, असे जर झाले तर रेल्वेला जबाबदार धरावा लागेल. आणि मग नाईलाज असं ते त्या तयार झाले, त्यांच्याकडून देखील चांगलं रेल्वेकडून आपल्याला सहकार्य लाभले, त्यांचे स्वतःचे इंजिनियर इथं उभे थांबले, कारण त्यांच्या प्लॉटमध्ये मग महापालिकेच्या मार्फत मशिनरी लावून आपण प्रायव्हेट मशिनरी आणून एक 2-3 दिवसामध्ये संपूर्ण प्लॉट साहेब हा साफ केला, इथलं मटेरियल क्लिअर करून घेतलं. आणि 2 दिवसानंतर म्हणजे उद्यापासूनच साहेब आपली कारवाई सुरू करतील. इथं पे अँड पार्किंगचं ह्या प्लॉटचं सुरुवात करावी. नवीन पनवेलच्या गाड्या जर इथं झाल्या तर बाहेरचं संपूर्ण चौक आणि परिसर हा मोकळा होईल अशी अपेक्षा धरून आपण इथं केलेलं.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे ज्येष्ठ नेते YT Deshmukh, Panvel महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील, नवीन पनवेल अध्यक्ष दशरथ म्हात्रे, कार्यक्रमाचे आयोजक माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी नगरसेवक ॲडव्होकेट मनोज भुजबळ, अजय बहिरा, माजी नगरसेविका सुशीला घरत, उमेश इनामदार, प्रशांत फुलपगार, सुधाकर थवई, विजय म्हात्रे, डॉक्टर अस्मिता घरत, नवीन पनवेल वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष AC Julka, Shri Desai यांच्यासह नागरिक उपस्थित होते.